आबा काय चाललंय?
एकदम मजेत, एकदम चांगलं आहे आपलं.
बरं आहे ना?
हे अरे हो, एवढा तरणा पांडी याला काय फाशी आली का झोपलाय ते? हे उठे उठे त्याला.
मनके मोडलेले माणसं असतात ना, तसं पडून राहते कायम.
हट. काय तरण बांड, अरे हे बघ म्हातारे माणसं.
अरे जवानीत म्हातारं झालं. माणसं
मग तुम्ही आम्हाला काय म्हातारा समजता काय?
हा
मग काय, तुम्हाला नीट वास्तव येत नाही बघा, आम्ही कसे ताड बसलो.
कुठे मध्ये वाचले ना पण
हे बघ हे काय वाकले नाही काय नाही येडे.
बघितलं का? फार असं आला का खावा लगेच टांगड्या टाकून नाही का, आळस आलेला कुत्रा कसा बसतो झोपतो तसं झोपलेला होता.
आबा तुम्ही काही पण नका बोलू बरं का.
हा काय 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 नका बोलू मला.
हा मग तुमचं वय झालंय मानून घ्या तुम्ही.
अजिबात नाही. वय कशाने होतं, कशाने होतं वय?
हा कशाने म्हणजे?
शरीराने होतं.
हा मग काय व्हायला पाहिजे
आणि केसाहून म्हातारा समजतो काय आम्हाला तू?
मग
ए केसाचं काय घेऊ म्हटला आपण कलप लावू.
मग
असं ना? मग कलप लावल्याने काय होईल?
म्हणून मागच्या वेळेस
आज बी 100 जोर मारतो मी, माहिती का तुम्हाला? आणि अन्न बी 50 जोर मारतो.
काही हा काही नका सांगू ग, 100 जोर मारतो, 5 जोर निघायचे नाही झालं ह्या आबाला मला सांगत उग.
काय
अरे मग मग विचार करा, हे म्हातारा नीट बसले आणि हे तरण बांड असून झोपलंय, कसं काय खुलूक झालं खात?
हा
आता थोडं आलं असेल कंटाळा म्हणून पडला असेल बरं झाले.
हे
ते बघितलं कशी कड ओढतोय त्याची, ते बी तसंच आहे बरं का.
मित्र मित्र बिलिंदर आहे ते.
बिलिंदर काय हा लगेच बिलिंदर.
आहे का आहे का आहे का अण्णा पाहिलं का लगेच बिलिंदर? तुम्ही काही बोलू नका बरं का अण्णा, आपल्याला सांगून ठेवतो.
हा
हा
ए भांडायचं ए
नीट बसायचं.
नीट बसायचं म्हणजे आकार लागला म्हणून बसलोय असं काय झालं मग?
हा आकड लागलाय
हा खड लागला म्हणजे काय झालं तुला?
<laughs> काय नाही, आता महिना चालण्या झाला का त्याच्यामुळे बसलो.
म्हणजे काय बुळकंडी लागली काय तुला?
नाही लागायच्या आधी आपलं शरीर जपलेलं बरं.
पाहिलं का अण्णा आता अवघड झालं बा.
भुईमुगाच्या शेंगा,
काढते काय काढतील नाही, यांचा भरोसा नाही बाबा.
भुईमुग
नाही आबा म्हणले ते खरं आहे मग. हा आखाड लागला त्याला.
भुईमुगाने गोळ झालाय.
मिरच्या खातो मिरच्या.
हा
खेळायचे नाही तोंडाला आवर म्हणजे काय आता कसं काय आवर
तोंडाला आवर जरा बरं का आताच.
अरे म्हणजे खायचं कमी कर जरा.
ए बरं ए अरे मी काय म्हणतो, ऐक ऐक एक मी काय म्हणतो, ते डेपुटी दिसलं नाही हो.
एक मिनिट एक मिनिट, काय म्हणलं खेळायची का? अरे हा राव,
डेपुटी कुठं असायचे?
हा
असेल बायकोच्या पत्रा खाली.
आणि मला खरंच ना, मला काल
हे काढते ना नालायकच येत राव.
अहो खरंच आबा आबा लय
अरे नाही नाही
खरे
घाबरतो डेपुटी बायकोला, तुम्हाला सांगतो मी.
काय म्हणतो
लय फोन जरी आला का ते फोन ठेवून पहिले घरी हजर होत ते.
आईला, आपण नव्हते असं बोलत, काढते लय डेंजर आहे.
हे पण खरंच कालपासून नाही दिसलं मला डेपुटी, खरं नाही दिसलं.
नाही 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 एक नाही नाही, सिरियसली सिरियसली सांग तुम्हाला.
तेव्हा म्हणलं काय तुम्हाला कोणाला काय
काल मला 3 दिवस झाले दिसले नाही मला.
बोलायची का बोलायची डेपुटीला? 0 मिनिटात डेपुटी इथे ते आम्ही फोन केला आणि डेपुटी नाही आला असं होईन का कधी?
हा
जस काय मुख्यमंत्रीची हो.
आले आले डेपुटी.
बघा बुवा. पण खरंच श्याम, अरे दोन काल दुपारपासून मला नाही दिसले खरं.
हा नाही नाही बरं का झाल्या, खरंच नाही दिसले मला.
तेव्हा म्हणलं डेपुटी खरं नाही दिसलं,
ए लाव बर फोन, लाव लगेच बोलतो लाव.
लगेच बोलितो पहा तुम्ही आता डेपुटी 0 मिनिटात हजर.
लगेच येईन डेपुटी.
जस काय मुख्यमंत्री आहेत नाही.
मग मुख्यमंत्रीचं काय आमचे दोन मतदान आहेत, यावंच लागेल.
गप्पे जरा गडबड करून
ला बरं श्यामा, काय होतं बघ बरं.
रिंग वाजती.
हा वाजली वाजली
मला वाटतं बाहेरगाव गेलं बरं का ते.
थांबा ना.
हॅलो हा डेपुटी कुठे तुम्ही? अहो काय घरी बसली तुम्ही? तुम्हाला माहितीये का इथे ग्रामपंचायत फोडली आपली, सगळे कागदपत्र बाहेर फेकलेत.
हा फेकले
आता आम्हाला काय माहित कोणी फोडली, आम्ही आता इथं आलो तेव्हा पाहिलं.
चोरट्यानी म्हण.
हा तेच आता चोरटेच असणार, दुसरं कोण असणार आहे.
हा फास्ट या.
या तुम्ही या. हा
हा.
काय राव
काय केलं रे तो?
मग आता कोण येणार?
आयला भंगरी
हे म्हणला ना शंकर,
भंगरी रे.
हा नाही आल्यावर डेपुटी.
येते ते बघ पळतच आले.
आपा आपा लय लय फोडली त्यांनी तिकडं कुठं
कुठं फोडली?
ग्रामपंचायत.
फोडली म्हणजे तिथं आहे तिथं.
अरे रात्री शिपाई आला नव्हता काय?
हा मला काय माहित.
आम्हाला काय माहिती शिपाई आला का नाही आला.
हा
आणि तुम्ही इकडे चला ना माझ्या बरोबर.
हा आम्ही कशाला यावा परत म्हणता तुम्ही होते तिथं.
नाही नाही तुम्ही बघा, आम्ही बघितली. हा मग तुम्ही फोडली, आम्हाला काय करायची?
मग कधी हा गप्पा बरं का. हा पण अण्णा आम्हाला पट्टे काय लावता नाही तर तुमच्यासाठीच बोलल्या.
हा सांग नका. काय झालं? बूट काढलाय त्यांनी कशाला? काय झालं?
नालायक हो. अरे जेवत होतो मी, जेवता जेवता पळत आलो. चाष्टा करायची काय सीमा असती? कुलूप आहे त्याला, कुठं काय बोलतोय मग?
कुलूप हे श्यामे.
कुलूप आहे हिली आहे मला सांगतो.
काही नाही हो डेपुटी, हे अण्णा काय म्हणले माहितीये का, 2-3 दिवस झाले डेपुटीला पाहिलंच नाही गावात.
हा
मग म्हटलं घ्या बोलून लगेच, तुम्ही असे आले असते का बोलले भेटायला आणि या तुम्ही, म्हणून म्हटलं मग
हा
अरे पण अशी चाष्टा असती का? मला फोनवर सांगायचं ना आबाला तुम्हाला तुमची आठवण झाली म्हणून या म्हणून.
तुम्ही आले असते का?
अरे मी किती पळत आलो, जेवण ते ताट वाढलं होतं, दोनच घास खाल्ले होते, लगेच निघालो मी.
जाऊ द्या, नाही का खाऊ बघा तिकट झाले पोटाचं वाढ.
हा माझं नको, तू पोटाचा नकारा बघ, बाहेरचं खाऊ खाऊ हॉटेलचं मला सांगायला लागला तू. आणि तुम्ही म्हातारे माणसं राव आबा अण्णा, हा तुम्ही तरी सांगायचं नाही याला समजून.
म्हणून नुसतं नुसतं डेपोटी नाही म्हणून तर काय बुवा आता.
नका लय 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 नका हे करू, चेष्टा केली डेपुटी.
डेपुटी 100 रुपये द्या ना आम्हाला,
होय बाजूला होय. 100 रुपये द्या यासाठी बोललं काय मला तुम्ही? 100 रुपये द्या तुमच्यासाठी पैसे घेऊन येतो खिशात मी.
द्या ना.
काय पाहिजे जायला तुला पैसे? काही कवा बी आले की पैसे मागवतो, समजत नाही का तुला?
मग तू माग, मग तू माग,
बावळात
ए झाल्याची समजत नाही का तू?
तुला देतात का बघ.
नकस मला बंद नको. ए तू आहे ना तो एखाद्या बारला तू अशा दातूर बुक्का देईन ना मी लय त्याला.
ते काय जिपाळ्यात आली ते.
तू हे सांगितलं असेल असा फोन करू आपण बोलून घेऊ डेपुटीला.
नाही हो, मी नाही सांगितलं.
1 रुपया भेटणार नाही, 1 रुपया नाही माझ्या खिशात तर.
हो द्या.
बरं 200 द्या, जाऊ द्या, नाही 100 तर
हा द्या 200, 100 100. अण्णा सांगा ना.
200 कमी. हा 200 कमी 100 पेक्षा.
द्यायचे नका बघ, द्या द्या ना डेपुटी, आज काय करता?
हा 200 कमी द्या.
काय लागत तुम्हाला? काय लागत?
नाही, जायचंय.
जेवायची.
चावल घरी नाही का तुया?
हा बायको कुठे इथं?
घरी काय
त्याची बाईक कुठे इथं?
हा हा
घरी घरीच आहे ना, कवर हे करतो. प्यायला नाही ते दिसतंय लगेच जेवायला लागत त्यांना.
हा मला भूक लागली, तुम्ही काय प्यायला आणतात?
100 रुपये बासू त्यांना.
द्या 200 आता.
चल तुला 100. हा चाष्टा करायची नाही परत बाई, चाष्टा करायचं नाही परत, चाष्टा करायची नाही आजी.
नाही हो डेपुटी, चुकलं बरं का.
जा मग.
येऊ का अण्णा?
जा हो जा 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 हो.
आहो येऊ का? चला चले झाले चले.
या भाऊ, इथून दंडवत यांना.
पैसे दिलेलं मग काय घेत ना का?
डेप्युटी, तुम्ही माजून ठेवलं बरं का यांना.
हा.
हा, आणि जरा त्यांना चांगले वळण लावा, नाही तर तुम्ही चांगल्या माणसांमध्ये राहा. आलं का ध्यानात?
अहो आता मला सांगा आता.
हे काही कामाचे नाही. हे 200 रुपये घेऊन गेले, दरवेळेस आता पैसे देता. शंकर सांग यांना, हे पैसे देऊ देऊ माजून ठेवले तुम्ही.
जाऊ दे हो, काय तिला लय.
हे असे लोक काही कामाचे नसतेत,
नाही, पैशाचं जाऊन द्या बरं, पण कामाचे नाही ते.
काही कामाचे नाही. आता तुम्हाला सांगतो, तुमचे 100-100 रुपये घेतले ना, हे 150 रुपयाची दारू पेते ना आणि 50 रुपयाचं पान खाऊन यांना सगळ्या गावात थुकत बसते नाही.
नाही नाही, बघ ते आहे दारूला असते ना, मला मागून घेतले असे, तिच्या आल्याला भूकच लागली असेल, तिची बायको नाही घरी म्हणून दिले. जाऊ द्या काय हो, 100 150 काय होत.
पैशाचं नाही काय वाटत, पण ते कामाचे काही नाही ना हो.
काहीच कामाचे नाही ना, काय माजून ठेवते आणि चेष्टा करायला लागले ना ते आता.
जाऊ द्या बाबा, कधी कामाला पडत आहेत, काही काम सांगितलं ना टुपू टुपू करीत राहते. जाऊ द्या, आहेत थोडे घ्याय सांभाळून. आता काय गावातले आहेत, जोडीदार आहेत, काही गोष्टी सांभाळून घ्यायच्या असत्या.
हे काही कामाचे नाही, हे छुटपुट कामाचे लोक आहेत बरं का. एखादा प्रसंग येऊ दे तुमच्यावर, मग बघा कसे हे येते, पळून जातील हे.
अरे नामा, तो ना ते लाडून ठेवल्यात, मोकार डोक्यावर चढून ठेवल्यात, साऱ्या गावाला त्रास आहे त्यांचा. तुला सांगू का, पण प्रसंग आला ना तर काही कामाचे नाहीत ते. हे मोकार लाडून ठेवले, डोक्यावर चढून ठेवले, साऱ्या गावाला तकलीफ आहे भाऊ.
कसा बोलला बरं? अरे काय झालं, काय झालं, काय झालं?
पण अरे काय अरे नामदेव काय झालं रे याला?
ए शंकर, शंकर श्यामेला फोन लाव, कुणाला फोन लाव, अजून काय घरी फोन लाव तू.
ए नामा, थांब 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 थांब, हा हा करतो रे. अरे थांब थांब, लावतो लावतो. ए नामा नामा, ए मोठा श्वास घे.
काय आलं? हॅलो, कोणाला तरी बोल. अरे अरे अरे
हॅलो हॅलो, ए श्यामा, ए अरे डेप्युटीला काहीतरी झालं.
डेप्युटी डेप्युटी,
श्यामा श्यामा, अरे लवकर ये श्यामा हो. ए अरे डेप्युटी, अयो नामदेव काय रे? ए ए अरे वे बघ काय झालं?
गाडी गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ ना पटकन.
ए बघ रे काहीतरी झालं.
मी गाडी पाहतो.
आयला भाऊ अटॅक, ए अटॅक आहे का काय रे?
बघ पटकन. उचल, गाडी येत नाही.
अरे अटॅक काय?
उचल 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 उचल, तू पाठवता.
उचल उचल उचल, माझ्या खांदे दे.
ए ते दे रे.
अरे झालं, गाडी नाही भेटत कोणाची.
अरे उचलून दे बाय, उचल.
ए अरे अटॅक आहे का काय रे? काय कळाला भाऊ. अयो ए घ्या घ्या, अरे दवाखान्यात घे लवकर रे. अरे ते घ्या रे.
हा बरोबर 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 बरोबर.
ए अरे घ्या रे.
डेपुटी काय झालं तुम्हाला?
ए अरे चल चल दवाखान्यात.
डेपुटी तुम्ही धीर सोडू नका.
ए घे घे ए घे ए ए योग्य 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 पाणी आण रे.
मान हलवली. ए
योग्य योग्य पाणी आण, पाणी आण, पाणी योग्य पाणी आण.
योगेश पाणी आण, पाणी आण, पाणी आण, पाणी आण, पाणी आण.
हो
हो डेपुटी पाणी आण योग्य, लवकर योग्य
डेपुटी, डेपुटी,
ए बोला ना.
आण पाणी लवकर आण.
ए
योग्य,
योग्य
पाणी आण, पाणी.
अरे डेपुटी,
हातावर टाक. नको नको नको, थोडं थोडं
अरे पिते.
थोडं हळू हळू, थोडं हळू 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 डेपुटी, थोडं थोडं बा, थोडं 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 थोडंसं थोडं टाक. हा हा डेपुटी बरं वाटतंय तुम्हाला?
अयो
डेपुटी जरी घे. डेपुटी बरं आहे ना?
ए नामा बोल ना.
हा
डेपुटी, डेपुटी बोला ना,
नामा हो.
आता बरं आहे, आता बरं
डेपुटी बोला ना.
डेपुटी
आहे, बरं
बरं वाटतं ना?
तरी चला दवाखान्यात घेऊन.
बरं वाटतं ना?
हा दवाखान्यात जाऊ ना.
जाऊन येऊन येऊ.
घाबरू नका,
घाबरू नका, बरं घाबरू.
घाबरू नका, काय झालं नाही मला. आबा तुम्ही काय म्हणले होते, तो कोणच्या कामाला येणार नाहीत. अहो हे गोरगरीबच मित्र कामाला येत असते, मोठेपणाच्या मित्राचा काय उपयोग नसतो. मोठेपणावाले आहेत ना फक्त तुमच्या कार्यक्रमाला सुखात का तुमच्या राहते ना हजर, पण दुःखात जे आहेत ना हे गोरगरीबच पळत असतात. त्याच्यामुळे मित्र गोरगरीब आणि आडमोठा याचं काय नसतं. जरी मी हे जरी आडमोठे असले ना, मला चेष्टा करीत असले, मला छेडछाड करीत असले, मला तकलीफ देत असले, पण कामाला येणारे लोक येते आणि मी बी यांच्या कामाला पडणार आहे. त्या मोठेपणाचा काय उपयोग नाही. मोठेपणाचे मित्र फक्त तुम्हाला लांबूनच हे करतात, लांबूनच टिंगल्या करतात. जे कामाला येतात ना, खरं तुम्हाला एखादं दुःखाचं काम पडू द्या, सगळ्यात आधी गोरगरीब तिथं पोहोचतो. हे श्रीमंतावाले आहेत ना, तुम्हाला फक्त दहाव्याच्या टायमाला लांबून कीर्तन ऐकत असतात बरं का. आणि जो खरा गरीब आहे ना तो तुम्हाला दवाखान्यापर्यंत तुमच्या शेवटपर्यंत जात असते. आलं का लक्षात आता? त्याच्यामुळे ह्या दोघांना तुम्ही नाव नका ठेवीचो. आहे तर थोडे काय असतं मित्रामध्ये एखादा चांगला असतो, कोणी पेणारा असतो, तुम्ही लक्षात घ्या ना, हे त्यांचं त्यांचं आहे, याला सवय लागली, याला थोडी चॅप्टर पाण्याची सवय आहे, पण एखादं काम पडू द्या लगेच हजर राहतात ते. त्याच्यामुळे आता इथून पुढे आहे ना त्यांना तुम्ही गावातले हे नका म्हणत जाऊ की कामातून गेलेले मित्र हो.
तुम्हाला काय नाही झालं डेपुटी?
नाही काय झालं नाही मित्र,
डेपुटी
घाबरू नको येड्या. जाल्या, अरे खरंच मित्र हो, कळालं जाल्याला मी किती बारा हाणतो, तुला किती बारा तकलीफ देतो.
मी म्हणलं होतं ना डेपुटी लय मोठे बनायचे.
हा जाऊ दे.
डेपुटी नको तुमचे 100 रुपये गावाला वाढला असलं ना मी तुमचे पैसे घेतो, नको खरंच नको.
अरे अरे नाही रे, अरे हे हे बघ पैसे प्रेमान दिलेत.
नाही
या दोघांना मला दाखवायचं होतं. मित्र हे मित्र असतात. आणि बरं का आबा, मित्र हा मनाने श्रीमंत पाहिजे, पैशाने नाही. काही असतात स्वार्थी मित्र पैशावाले की बा तुम्हाला तेवढ्या पुरतं तेवढं जवळ करतात, फक्त बोटवर मोजण्या करते. काही श्रीमंत बी मित्र चांगले आहेत तुमच्या देशात धावणारे, पण जो खरा मित्र असतो ना तो तुमच्या संकटात सुखदुःखात नाही तर संकटात सगळं सोबत असतो. आणि हे माझे दोघं आहेत ना, हे जीवलग मित्र आहेत, जाले आणि श्याम्या, कसे जरी असले तरी. आज कोणाच्या डोळ्यात पाणी आलं, यांच्या डोळ्यात पाणी आलं का नाही?
खरं खरं खरं.
हा मित्र हा मनापासून मित्र पाहिजे, नुसता स्वार्था करता जोडलेला मित्र उपयोगच नाही. आणि हे जे माझे मित्र आहेत ना, हे माझ्या सुखादुःखात माझ्या सोबत आहेत, आयुष्यभर विसरणार नाही यांना. मित्र हो, आज खरं दाखवून दिलं तुम्ही कसे आहेत ते.
डेपुटी असं नका करत जाऊ मस्करी बरं का तुम्ही.
हा हे बघा, मी काय तुम्हाला फसवलं नाही, मला यांना फक्त दाखवून द्यायचं होतं.
हो
चला
अण्णा आबा आम्ही तसे नाही.
चला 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 चला, यांच्यावर बी राग नाही. चला हा
डेपुटी तुम्ही 100 रुपये दिलेत ना, आपण सगळे चहा पिऊ त्याचे. मी जेवत नाही आज.
बरं चल चल चल, तू म्हणशील तसं. चल.
झालं झालं, लईच मनाने भारी.
डेपुटी शर्ट लयच कडक घालता बा, पांढरे एकदम. हा
काय कधी मध्ये घालतो आम्ही, ते बी तुम्हाला खपत नाही. तुम्ही नेहमी पांढरे असतात बगळ्यावानी, ते चालत तुम्हाला.
आमचं जुनं आपलं पायजामान काय ते.
हा लय लोकांच्या कपड्यावर नजरा तुमच्या, आपलं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून, असं आहे तुमचं.
मग तुमचा पान आमच्या तुमचं होते का मॅच बघा.
ओ डेपुटी घरी बोलवलं तुम्हाला.
हा कशाला?
मला काय माहिती आता बाई साहेब म्हणे घेऊन ये त्यांना.
अरे कशाला बोलले? मला फोन बिन आला तिचा, काय बोलले घरी?
फोन बिन आला तुम्ही फोनवरती तिथे बोला म्हणून फोन नाही तरी ते मला घेऊन यायला लावलंय तुम्हाला. चला मला काय माहिती आता, मला म्हणे डेपुटीला घेऊन ये.
आता काय काम आहे तिचं? त्या अशी किरकिर आहे बायकांची, थोडा वेळ इकडे आला का काही ना काही लगेच काम नाही करत.
अरे काय काम आहे रे?
आता आलो ना मी, 15 मिनिटं झाली तर.
मला काय माहिती आता, चला.
काय माहिती काय माहिती, ते शेपटावर लगेच घेऊनच चालला बा.
ए आलो मी, चल चल आलो बाबा, बायकाचं ऐकावं लागत आहे.
ओ डेपुटी अहो बसले काय आयला बायकोला घाबरतो काय रे डेपुटी?
डेपुटीच्या गळ्यात एक लोंढ बांधून दिले.
बरं मी काय म्हणतो, नियोजन करायचं का आज?
काय कशाच?
जाऊ ना.
होय नको भाऊ, दारू असली ना नको, मला नाही यायचं.
दारू नाहीच म्हणलो मी, दारून पाहिलं ते शिकत झालं धिंगाणा, त्यामुळे दारू नको.
मग हा लय राडा झालता भाऊ, नको भाऊ आपल्याला ना.
जेवायलाच हो आपण फक्त आज.
हा दणकून हाणू भाऊ जेवण जाऊ मस्त पैकी.
हा
मग जाऊ का मी घरी, येऊ का आवरून?
चालते आवर ना मग.
हा लगेच.
हा आणि बिला टेन्शन नको घेऊ, आपण व्हेजच खाणार आहे, मी देईन बिल.
हा आज मोठं मन केलं बुवा.
हा जाय, मी आलो ना लगेच, आवरून ठेवू, उशीर नको करू.
हा लगेच. उशीर कशाला करीन जेवायचं म्हणल्यावर.
हा चल. अयो.
तुला प्रत्येक कामाला मीच लागतो का रे? मला बोलून आणलं तिकडून, बाईसाहेबांनी बोलिलंय, हे केलंय ते केलंय, तुला मोटर घेऊन जाता येत नव्हती का?
मग आता सोलून तर ठेवले ना,
अरे खोलून ठेवले, एवढ्या एवढ्या कामाला मी येऊ का बरोबर?
आता सायकलीवर जाऊत मी.
अरे मोटर हे पण न्यायची कुठं आता? तू असं का रवी, असं का? पाणी किती घे टाकीमध्ये?
अर्धी ते झाली, पाणी भरलाय.
तू टायमाला मला हे सांगत जा, तुला काल सांगता येत नव्हतं का रे मला? रवीला फोन करू. हा रवी कुठं आहे रे? अरे मोटर आणायची होती, घरची मोटर जळाली बाबा, पाणी नाही. कुठं बाहेर आहे? कधी येणार आहे तू? राजा परवा देशात, मला अर्जंट होतं रे. कोण नीट करतंय अजून? हा जाल्या करतोय नाही का नीट? बरोबर बरोबर, हा हा चल, ते रवी बाहेर गेलाय, जाल्याकडे घेऊन जाऊ. चल उचल उचल इकडून धर.
अयो लय जड आहे.
काय नाही जड, चल. जाल्या घरी आहे का नाही? सापडा कडे. ए जालू, बरा झाला वगैरे सापडला.
काय हो?
मी म्हणलं घरी आहे का नाही का? अरे अचानक सकाळी मोटर बंद झाली, तेवढं करून दे, नीट करून दे.
हा मग नाही हो, म्हणलं काम आहे जाऊ द्या. आणि किती दिवस झाले मी काम बंद केलंय राव डेपुटी.
दादा तसं करू नको, ते रवी बाहेर गेलाय, मला मला जालू करून देईन म्हणून मी तुझ्याकडे आलोय. धर रे मला बरं 2 मिनिटं हात लावू लाग, हात लावू.
नाही नाही हो डेपुटी जा, हात लावू लागा पण मग आता सगळं हे झाले.
तसं नको करू बाबा, तसं करू नको, पाणी नाही राहिले घरी. चल घे तिकडून, बघ काय झालं नेमकं, बघ तर काय झालंय.
धर धर धर,
धर तिकडून नीट धर रे, धर घे.
सोडा सोडा तुम्ही.
जड बारक्या धरता येणार काय होता ना तुला.
तर काय असं ना <clears throat> लगेच करून घे बाबा, पाणी नाही राहिले. मी म्हटलं बाबा तू घरी सापडतो का नाही?
सापड चला.
कुठं?
तुम्ही तर म्हणले उतरू लाग.
तसं नको करू, करून दे बाबा, नको वेडन करू. पाणी नाही संध्याकाळच्याला, ते आलते ते माझ्या नावानी.
अहो जाऊ दे राव, लय काम आहे मला. ती श्याम्या थांबलाय फाट्यावर.
अरे श्यामे तू रोजच एकत्र आहे, एखाद्या बारला गावाचं पुण्याचं काम कर.
नको नको डेपुटी.
अख्ख्या गावाकरता पळवतो मी, एखादं काम माझं तर कर. घे घे चल चल, नको राहायचं तसं करू नको.
हा संध्याकाळी भरू ना.
घे भाऊ, तो पाय पडतो, घे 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 चल, घे उचल उचल घे.
लय अवघड
ते श्यामेला इकडे बोलू लागलं तर.
टोपी धरा ही.
हा दर दर, तू लई सेवा करायची बारी येते भाऊ. हा हळूच रे हळूच, तू इकडे बाहेर रे, इकडे तू काहीतरी कुठे नाही करून ठेवशी इकडे.
आणि मध्ये काय येणार रे?
तो यामुळे मोठं चालेल, चार बारा ते बोटा दुसऱ्या बोटात लावतो तू. टोपी धर ना भाऊ, का अख्ख्या दिवसभर माझ्या हातात धरायला लावतो.
धरतो.
नीट बघ रे, परत नाही बिघडली पाहिजे.
चेक करावं लागेल ना, जळाली का काय?
हा कर बाबा, तुला काय करायचं ते कर, पण फक्त बघून दे व्यवस्थित.
वायरी बी काय गोंधळ आणले तो डेपोटी.
आता गडबडीत कुठं डाळला भाऊ? अरे कुठं चालला?
हा मीटर तर आणून द्या, ते मीटर बंद पडले.
बरं आण बाबा आण.
मीटर आणून द्याय ना हो.
तू कशाला हात लावतो आता? जाळली ना मोटर तो, बटन दाबू दाबू त्याचं काहीतरी बिघडून ठेवशील तू.
पाहू राहिलोय.
काय पाहू नको तू, नको शिकू काही, दुसऱ्याची विद्या खराब करशील तू. आणलं का नवीन आणलं का मीटर?
हा नवीनच आहे, आता ते खोललं नव्हतं पाकिट मधून.
हा त्याला धरू लाग, त्याला धरू लाग.
धर धर ना असं आता तिकडे काय बघत असं वर धर.
जे धरायचं ते हातात धरू नाही लागायचं तू.
हा हा झालं भाऊ, देवाच्या कृपेने हे बी चालू.
त्याला सांग रे नीट.
कान कुठं लावतो इकडे दिसू ती मला.
अरे आवाज नको ऐकू ना त्याला, ते खाली बघू दे ना त्याला. तू बी त्याच्या लहान पोराने करतो राव.
चेक करू नको.
बरं कर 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 बाबा कर.
कोईल गेली राव एक.
हाय देणे करून तेवढी माहिती एक तर पाहिले राव.
अहो एक कोईल तिला सगळं तोडावं लागत आहे, तेव्हा भारता येते 2 तास लागत आहेत.
लागू दे बाबा 2 तास पण कर, संध्याकाळी पाणीच नाही आम्हाला.
बर बर करतो.
कर. हा नमस्कार. अहो काय नाही, इकडे मोटरीकडे आलतो जरा, त्या गडबडीत होतो जरा, त्याच्यामुळे येता नाही आलं. नाही करू ना ते करू, तुम्ही काळजी नका करू तर.
हो डेपुटी
हा अहो तुम्ही काळजीच नका करू, मी म्हणतो करतो तर 100%.
लईला 1600 रुपये खर्च येईन बर का.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा अहो मी म्हणतो ठीक आहे ना, तुम्ही मी म्हणतोय ना तुम्हाला काय.
1600 रुपये खर्च ये.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालते. बरं ठीक आहे आलो मी, नका राव गडबड करू, या मोटरीची गडबड होती. ए झाल्या करून ठेव रे. हा मी आलो, चल. हे चल माऊली, चल माऊली चल ना.
जालू, ए जालू,
अय श्याम्या इकडे.
काय राव तू, हा अरे किती वेळचा वाट पाहतो राव फाट्यावर मी.
अरे मोटर भरी तर डेपोटी आलता बाबा, डेपोटी म्हणला माय मोटर भरून दे फास्ट.
तुझं बंद केलं ना काम हे?
केलं आता डेपोटीचं ऐकावं लागत आहे थोडंफार.
काय राव मसाला मूड घातला राव तो माझा.
जाऊ ना, एवढी काय घाई आहे, 5-10 मिनिटं थांबले आणि काय झिजशीन होय.
अरे 2 तास झाले फाट्यावर मला, आता मी थांबून तिथे.
थांबून असला मग काय झाले त्याचे, काय एवढं असते.
देऊ का आपण तुला पटापटा करशील म्हणजे.
अरे मापात खापावं लागत नाही तर करशील इकडे.
इकडे घे बो, तो आलाय जीव त्या प्लास्टिक मध्ये.
त्याच्यावर पोट चलत होतं भो काही दिवस मागे. थांब डेपोटीला फोन करतो, किती वाढव झाले.
ए न करू फोन, आलो बाबा मी, मला गरज आहे लवकर यायची.
आले मग बघा आता, द्या पैसे द्या चला.
झाली का नीट? बरं झालं बाबा, बरं झालं बाबा नीट केली तो. दरी किती देऊ? 400 देऊ का 500?
400-500 काय येतं काय हे काय काय वाढते याल, 1600 रुपये झाले तिचे.
काय येडा झाला काय?
मग काय काय
1600 कसले? एवढं काय काम होते 1600 रुपयाचं?
एवढं काय? अहो एक कॉईल गाळ जळाली म्हणजे सगळी मोटर तोडून भरावं लागेल ती डेपुटी.
झाल्या बुग आडू नको बरं का तू, असं नाही गावातला माणूस आहे मी.
नाही हो, वायर किती मागे डेपुटी.
डेपुटी मोटरला पैसे लागतच भरायला, जळाली होती का?
मग
अरे जळालेले काय बघ, थोडं काय तरी करायचं होतं.
तसं नसतं, एक जरी कॉईल जळाली का तर पूर्ण मोटर नवी भरावं लागते डेपुटी, पैसेच
आयला
मी 500-600 रुपयाच्या वर एक रुपया देणार नाही.
लागते.
अ नसले द्यायचे पैसे राहू द्या ते पैसे बी तुम्हाला, मी बघतो.
अरे अरे असं आडू नको करू नको
थांबा एक नट आवळाच राहिला, नको देऊ पैसे. एवढं काय श्याम्या,
चालू, असं नाही करावं भाऊ, आपल्या गावातला प्रश्न आहे नेहमी.
मग काय करता गावातला पैसे प्रश्न आहे म्हणून 300 रुपये देता का मला?
अरे 600 येत, 600 येत, माझ्या जागेवर दुसरा कोणी 300 दिले असते.
नको मला ते 600 राहू द्या एवढा. 600 रुपये कशाला उपकार करते, धर उचल जाऊ दे चल.
ए जालू अरे घे पैसे.
नको मला पैसे, जा जोडा जोडा मोटर जोडा, चालू करा, पाणी भरा, काय नाही चला.
अरे असं नको, तुझ्या कष्टाचे पैसे काय धर ना.
नको नको डेपोटी जाऊ दे,
ए धरला धरला
ए जालू घे ना.
कशाला रे एवढे पैसे
धर ना
बरं जाऊ दे, तुलाच नाही लागत तर काय करायचं.
मला नको.
मस्त तुम्हाला किती का बाऱ्या मी केले. चल हे हळूच कर रे.
हा बघितला माणूस कसा आहे, बघितला ना?
ठीक आहे कर ना चालू.
त्याला चालू आहे.
अरे चालू केले मोटर उठा ना.
मला काय माहिती आता, थांबा. हा दाबलं पहा आता.
अरे दादा मोटर चालू आहे ना, काय केलंय जालीनी?
आता बटन दाबेल.
1300 रुपये झाले, 1200 रुपये झाले, मला भारी केलं. काय सीन आहे बा डोक्याला हो. बघ एकदा परत दाबून बाहेर नीट लाव बरं ती. तू अलीकडच्या बोटामध्ये लाव बरं, पलीकडच्या बोटात लय तुला आवडत ते.
हा
अलीकडे लाव, लाव अलीकडे, बोट घालू नको त्याच्यात.
<laughs> लावतोय ना. हा आता पहा.
लागलं का?
हा
येतं आयला बोर्ड खराब आहे का मोटर खराब आहे? तू ये बरं इकडे, इकडे आपण ज्या त्याच्याकडे जाऊन येऊ परत हराम कोराकडे. त्यांनी काय मोटरच नीट नाही केली रे.
हा का आला पुढं चाललंय काय ना, बरं झालं.
त्याच्यात काय आहे? बघ पुढून कसे आले.
काय केलं तो?
मी बरोबर केलं.
अरे काय बने, अय काय बने, लय 1600 झाले 1400 झाले म्हणतो, मोटर नीट केली का तो?
काय तेच ते बोलतोय ना मी.
काय बोलतोय
1600 रुपये द्यायचे ना मग.
म्हणजे तो मोटर नीट नाही केली का मग?
हा
अरे काय बने, गावातला प्रश्न आहे, 1600 मागवतो हे मागवतो, मोटर नीट नाही केली काय नाही मला सांगतो.
काय श्यामे
मोटर केली माझ्यासमोर केलं
मग
मग कम चालू आहे ना ती,
काम तिने.
काऊन चालू आहे ना, 5-10 मिनिटात चालू करून देतो. उतर रेडी घे, चल उतर, चल चला घरी.
याला 1600च घ्यायचे होते, मला माहित होतं ना.
अरे श्याम्या चल घरी ये, पटक्याशा घरी.
बरं
ये ग ए तू बी ये रे, चल.
2च मिनिटात काय.
असं नाही करायचं भाऊ, गावातला प्रश्न आहे. डबल कुठं ना केला राव जावलो मला तो. होय हा, 4 बारे आणा 4 बारे न्या.
हा त्याचं काय 2च मिनिटात देतो करून. बघू नका इकडे मग.
हा ना, श्याम्याचा जोडीदार तू, तू काय वायाला जातो काय?
धर रे श्याम्या 2 मिनिटं मीटर असं
होय कुंडाड
मीटर मध्ये आकडे येतात का बघा.
चालू तर ते.
गप.
चालू आहे ती.
हे तू नको मध्ये बोल रे, थांब, ते करू चल.
अरे मीटर तर फिरायचं ना श्याम्या, तेवढं नाही जुळत का तुला?
मला येतं रे ते.
बघा आला ना.
झालं.
हा आता द्या पैसे चला माझे 1600 रुपये.
अरे तुला पैसेच लागत होते आधी सांगायचे ना मग. अच्छा 4 बारा चक्रा मला काय मारा लावले?
डेप्युटी मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं माझे 1600 रुपये होतील म्हणून, तुम्ही लावलं घे 500 आणि घे 600 रुपये.
अरे तू कधी मानला 1600 मला?
तुम्ही फोनवर बोलत होते तेव्हा नाही म्हणलो मी तुम्हाला.
होय रे, 1600 म्हणला होता काय?
अरे बोलत होते तेव्हा नव्हतं म्हणलं का
त्या फोनच्या गडबडीत म्हणला होता काय?
मग?
पण ज्याला तरी एवढे पैसे नाही झाले राव 1600 रुपये.
अहो एवढे नाही झाले, 1200-1300 रुपये मटेरियलच लागत आहे श्याम्या, आणि 500 रुपये मला मंजुरी नको डेपुटी.
खरं आहे त्याचं डेपुटी, 1200 सामान त्यांनी 1600 घेतले, 400 रुपये तर मजुरी पाहिजेच ना.
मग
शेवट कसं आहे डेपुटी, पैसा हा कलेचा आहे ना. मला सांगा बरं, तुम्ही एखादा पेंटर घ्या, बरोबर आहे की नाही? एक तो एका कार्डबोर्डवरती पेंटिंग करतो, काही पेंटिंग लाखो विकल्या जातात, काही पेंटिंग कोटी विकल्या जातात. शेवट कलेचा पैसा आहे. साधं तुम्ही आपल्या गाडीचं घ्या ना, काय पेंट किती फिट करायचा, किती लूज करायचा, शेवट कलेचा पैसा आहे. सांगा बरं.
हा तू त्याचाच जोडीदार आता काय करता घे.
अहो डेपुटी, जोडीदारचा नाही प्रश्न. आता मला सांगा, त्यांनी अख्खी मोटर नीट केली होती, पण एक कुठं तरी काहीतरी करून ठेवलं तुम्हाला फक्त, आणि लगेच तुम्हाला इथे यावं लागलं.
हा <laughs>
तर हे 1400 आणि हे 200 1600. जाऊ दे, आमचंच चुकलं. घे ती मोटर इकडे चल.
हो डेपुटी तुम्ही जर नाराज असले ना धरा भाऊ पैसे जाऊ द्या.
हा राहू दे, नाराजचं काय नाही आलं लक्षात माझ्या शामराव नेता. काय असं आहे, प्रत्येकाच्या कलेचं हे करायला पाहिजे. आता मी बी गडबडीत वाटलं मला जास्त पैसे येतं, मी गडबडीत ऐकलं नाही, ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही. शेवटी तू ही कला आहे ती, आणि कलेची कदर बी केली पाहिजे आणि कलेचा पैसे बी दिले पाहिजे.
नाही नाही
दे इकडे चल.
ठीक आहे, जाऊ दे, चल.
या पायी ना लोकांचे धंदे बंद केलेत लोकांनी मोटर भरायचे.
बरं, धन्यवाद वेळेत तू दिल्याबद्दल. काय मी नाराज नाही तुला पैसे जरी जास्त दिले तरी. शामराव चल येतो रे, हळूच घे रे.
हो.
आता होईन ना रे चालू?
अहो 100%.
चालू होईन का चालू? या रे.
नाही चालू झाली फोन करा मला डेपुटी.
ए अरे तसं नको, होईन ना?
100% नाही झाली तर जोडता बिडता नाही आली तर.
हा.